माजी वित्तमंत्री महादेवराव शिवणकर यांचे निधन. खऱ्या अर्थानं भाजपचे ज्येष्ठ नेते असा राजकीय प्रवास असणारे आणि स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांच्यासोबतचे राजकारणी म्हणजेच आमगाव विधानसभेचे पाच वेळा आमदार राहिलेले आणि चिमूर लोकसभेचे माजी खासदार असे महादेवराव शिवणकर यांचं वीस ऑक्टोबर रोजी वृद्धापकाळानं निधन झालं. जनसंघापासून भाजपच्या ज्येष्ठ नेत्यापर्यंत त्यांचा राजकीय प्रवास झाला. माजी वित्तमंत्री म्हणून त्यांनी कामकाज पाहिलं आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारमध्ये सिंचन मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. संघाच्या स्वयंसेवकापासून ते मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. विशेष म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी संसदेत पहिली मागणी माजी खासदार प्राध्यापक शिवणकर यांनी केली. गोंदिया जिल्ह्यात पाटबंधारे मंत्री असताना सिंचनाच्या विविध सुविधा उपलब्ध करून देण्याचं मोलाचं योगदान शिवणकर यांनी दिलं. त्यांच्यामुळे कलपात्री, बेवारटोला, ववारा, पुजारीटोला, कालीसार यासारखे सिंचनाचे प्रकल्प जिल्ह्यात आज तयार होऊन शेतकरी विकासात योगदान दिलं. संघाच्या स्वयंसेवकापासून ते मंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. शिवणकर यांचं मूळ नाव होतं महादेवराव सुकाजी शिवणकर. यांचा जन्म सात एप्रिल एकोणीसशे चाळीस रोजी आमगाव, जिल्हा गोंदियात झाला. शिक्षण होतं एम ए अर्थशास्त्र, एम ए इतिहास, मूळ व्यवसाय तर शेती आणि माजी व्याख्याता अर्थशास्त्र आणि इतिहास. भवभूती महाविद्यालय आमगाव हे नागपूर विद्यापीठाच्या संलग्न आहे, येथे त्यांचं शिक्षण झालं. सव्वीस जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणीच्या काळात शिवणकर हे तुरुंगात गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते दोन हजार आठ या निवडणुकीमध्ये त्यांनी अजिंक्य मतांनी वाटचाल केली. विधानसभेचे सदस्य एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणनव्वद तीन वेळा आमगाव विधानसभा निवडणुका लढवल्या आणि पुन्हा एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चारमध्ये आमगाव विधानसभेला पुन्हा ते दोन वेळा निवडून आले आणि एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या काळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणजे पाटबंधारे आणि वित्त नियोजन असं त्यांच्याकडे खातं होतं आणि संसद सदस्य एकोणीसशे एकोणनव्वद ते चौऱ्याण्णव, दोन हजार चार ते आठ या काळामध्ये संसद सदस्य होते.
खऱ्या अर्थानं राज्यामध्ये कसं काम करावं, काम कोणत्या पद्धतीनं पाहिलं पाहिजे आणि समाजाचा विकास कसा व्हावा ह्यासाठी त्यांनी काम केलं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे पंच्याण्णव, नव्याण्णव या काळामध्ये सतत पाच वेळा ते आमदार राहिले. आमदारकीच्या माध्यमातून राज्यात उच्चांकी काम केलं आणि एकोणीसशे नव्याण्णव साली गोंदिया जिल्हा व्हावा यासाठी शिवणकर यांनी राज्यामध्ये, केंद्रामध्ये आवाज उठवला आणि स्वतंत्र गोंदिया जिल्हा होण्यात शिवणकरांचा वाटा आहे.